साऊर येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियाला बी बियाणे वाटप. भातकुली तालुक्यातील साऊर येथे अध्यक्ष कौशल्य वसंत नाईक शेती स्वावलंबन मिशन अंतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकरी सुनील जगन्नाथ चव्हाण यांच्या कुटुंबियाला सांत्वनपर भेट घेऊन ॲडव्होकेट निलेश हेलोंडे यांनी दिनांक 21 जून रोजी सायंकाळी 8 वाजता त्यांच्या कुटुंबियाला भेट दिली आणि त्यांच्यासोबत चर्चा करून आत्महत्याग्रस्त चव्हाण कुटुंबाच्या परिवाराशी चर्चा केली आणि त्यांची परिस्थिती जाणून घेतली. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियाला बी बियाणे, औषधी, खते आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलाला शिक्षणाचे खर्च आणि शैक्षणिक साहित्य असे यावेळी वाटप करण्यात आले. निलेश हेलोंडे यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव आम्ही उभे राहणार आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये असे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते, विभागीय कृषी संचालक किसनजी मोडे यांच्यासह मोठ्या संख्येने कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.